Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक सुशोभीकरण आणि लोकार्पण सोहळा संपन्न. कर्जतच्या जनतेसाठी अभिमानाचा क्षण. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे हे स्मारक केवळ एक दगडी वास्तू नसून भविष्यातील पिढ्यांसाठी संघर्ष, निष्ठा आणि शौर्याचा अमूल्य वारसा ठरेल. आमदार श्री महेंद्र थोरवे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास साक्षी ठेवत karjat खालापूरमध्ये उभारलेल्या धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या स्मारकाचं सुशोभीकरण लोकार्पण सोहळा शिवजयंतीच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता karjat खालापूरचे श्री आमदार महेंद्र राज सदाशिव थोरवे यांच्या शुभहस्ते व श्री हरिभक्तपरायण मारुती महाराज राणे यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी पत्रकार श्री विजय मांडे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांचे कौतुक केले. श्री आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली karjat खालापूर भाग्यवान आहे असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या उभारणीसाठी शिवतेज मित्र मंडळाच्या युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचे आणि त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज हे स्मारक प्रत्यक्षात उभे राहू शकले. हे स्मारक संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिवशी लोकार्पण होत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. धर्मवीर श्री संभाजी महाराजांचे बलिदान आणि त्यांची धर्मनिष्ठा याचा उल्लेख करत त्यांच्या कर्तृत्वामुळे आज आपल्या अंगणात तुळशी वृंदावन आहे असंही ते म्हणाले. युवकांनी आपल्या जीवनाची सुरुवात शिवचरित्र वाचनाने करावी असा संदेश देत श्री आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतच्या विकासासंबंधी महत्त्वाच्या घोषणा केल्या. सत्तावन्न कोटी रुपयांच्या पाणी योजनेला मंजुरी मिळाल्याची माहिती देत लवकरच संपूर्ण karjat शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रम प्रसंगी माजी उपसभापती श्री मनोहर थोरवे, उद्योजक श्री बाळू तवळे, श्री संजय कडू, श्री सदाशिव बैलमारे, माजी नगरसेवक श्री संकेत भासे, श्री वसंत मोधळे, श्री मारुती बैलमारे, श्री रमाकांत जाधव, नगर परिषद अभियंता श्री मनीष गायकवाड, श्री रामदास बैलमारे, श्री ज्येष्ठ पत्रकार विजय मंडे, श्री ज्ञानेश्वर कर्णुक, श्री महादेव भुईकोट, श्री ज्ञानेश्वर भालिवडे, श्री अरुण थोरवे, श्री भगवान शिंदे, श्री कृष्णा शिंदे, श्री प्रदीप वायकर, श्री हेमंत ठाणगे, श्री अभिषेक सुर्वे, श्री संदीप कर्णुक, श्री किशोर कदम, श्री वैभव सुरावकर, श्री बाळू निगुडसे, श्री सागर तवळे, श्री दिनेश कडू, श्री शिवाजी श्रीखंडे तसेच शिवतेज मित्रमंडळाचे सदस्य, शेकडो शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, क्रीडापटू आणि नागरिक उपस्थित होते. हा सोहळा karjat खालापूरच्या जनतेसाठी एक अभिमानास्पद आणि ऐतिहासिक क्षण ठरला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.